Chalisgaon तालुक्यातील तरवाडे बुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळेत चौथीच्या वर्गात शिक्षण घेणारी नऊ वर्षीय धनश्री उमेश शिंदे ही चिमुकली रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याने खळबळ उडाली आहे. शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता ती शाळेत गेलेली धनश्री सायंकाळी घरी परतलीच नाही. आई वडील शेतातून घरी परतल्यानंतर मुलगी न आढळल्याने शाळेत चौकशी केली असता सायंकाळी पाच वाजेपर्यंत ती शाळेत होती व नंतर घरी निघाल्याचे शिक्षकांनी सांगितले. कुटुंबीय व ग्रामस्थांनी सर्वत्र शोध घेतला. ग्रामपंचायतीच्या C C T V फुटेजमध्ये सायंकाळी सुमारे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी ती न्हावे रस्त्याने ग्रामपंचायत कार्यालयाजवळून जाताना दिसून आली. मात्र त्यानंतर तिचा काही मागोवा मिळालेला नाही. दरम्यान गावाबाहेरील शेत रस्त्यावर धनश्रीचे दप्तर आढळून आले असून अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याचा संशय बळावत आहे. या प्रकरणी चाळीसगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान जळगाव एलसीबी सह वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचारी गावात ठाण मांडून असून आजूबाजूचा परिसर व शेतशिवार पिंजून काढत शोध मोहीम सुरू केली आहे. मात्र पन्नास तास उलटूनही चिमुकलीचा थांग पत्ता न लागल्याने कुटुंबियांची चिंता अधिकची वाढली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.